आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये ओला उबेर कॅब चालकाने मालकाचे सुमारे 3.75 लाख रुपये थकवल्याचा प्रकार समोर आलाय. मालकाने थकीत रकमेची मागणी केली असता चालकाने उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं कार मालक अजय शर्मा यांनी चालकाविरोधात न्यायालयात धाव घेतली. अंबरनाथमध्ये अजय शर्मा यांची ओम ट्रॅव्हल्स नावाची कंपनी असून त्यांच्या 5 ते 6 प्रवासी कार आहेत. या कार त्यांनी भाडेतत्वावर ओला उबेर चालकांना चालवण्यास दिल्या आहेत. यातीलच एर्टिगा कार त्यांनी धीरज तिवारी या चालकाला भाडेतत्वावर चालवण्यास दिली होती. पर डे ठराविक रकमेचा करारही मालक अजय शर्मा आणि चालक धीरज तिवारी यांच्यात झाला होता. ठरलेला व्यवहार व्यवस्थित चालला असताना धीरज तिवारी हा काही काळाने पैसे पाठवण्यास दिरंगाई करू लागला आणि कारणं देऊन टाळाटाळ करू लागला. यामुळे साधारण 4 वर्षाची 3.75 लाख रुपये थकबाकी धीरज तिवारी यांनी दिलीच नसल्याने अखेर ओम ट्रॅव्हल्सचे मालक अजय शर्मा यांनी चालक धीरज तिवारी यांच्या विरोधात न्यायालयात धाव घेत दाद मागितली आहे. दरम्यान अशा घटना अनेकदा घडल्या असून चालक निर्ढावले आहेत. त्यामुळे न्यायालयाने चालकाला दणका दिल्यास अशा प्रकारांना आळा बसू शकेल, अशी माहिती ओम ट्रॅव्हल्सचे वकील ॲडव्होकेट सुनील गुप्ता यांनी दिली आहे.
माझे आशील ओम ट्रॅव्हल्स आहेत, त्यांनी कोर्टात एक प्रकरण दाखल केलं आहे. त्यांच्याकडे एक ड्रायव्हर होता धीरज जटाशंकर तिवारी म्हणून. त्या ओम ट्रॅव्हल्सकडे 4 ते 5 चारचाकी गाडी आहेत आणि ते चारचाकी गाडी ओला उबरमध्ये ड्रायव्हरना देऊन ते चालवत असतात. आणि त्याच दरम्यान हा जो धीरज तिवारी आहे तो त्या अर्टिगा गाडीवर ड्रायव्हर होता आणि त्यांचा ठरल्याप्रमाणे मालकाला ओम ट्रॅव्हल्सला त्यांनी 30,000 रुपये महिना द्यायचे होते, पण तो 30,000 रुपये न देता कधी 5,000 7,000 असे द्यायचं. आणि त्यानंतर 4 वर्ष तो गाडीवर होता आणि 4 वर्षात त्यांनी 3,65,000 रुपये ओम ट्रॅव्हल्सचे थकवले होते. आणि जेव्हा केव्हा जो आमचा जो आशील आहे ओम ट्रॅव्हल्स जो पैशासाठी मागणी करायचा तो धीरज तिवारी हा उडवाउडवीचे उत्तर देत होता. नंतर लाइलाजाने माझे आशील पोलीस स्टेशनमध्ये गेले होते. पोलीस स्टेशनमध्ये पण त्यांना काही झाला नाही म्हणून त्यांनी कोर्टात केस दाखल केली आहे आणि कोर्टाने त्या केसचा संज्ञान घेतला आहे आणि आरोपी विरुद्ध समन्स इश्यू केला आहे.
या केसमध्ये पुढील काय असण्याची शक्यता होणार आहे?
पुढील अशा प्रकारे जे काही फ्रॉड सुरू आहेत त्यांना आळा घालण्यासाठी हा मॅटर, हा जो केस आहे ते कुठेतरी जो मालक असतात त्यांना त्यांचा फायद्यात येणार आहे आणि पुढे जाऊन त्याला शिक्षाही होऊ शकते आणि जे रिकव्हरीचं प्रोसिजर आहे ते आम्ही कोर्टामार्फत पूर्ण करू. थोडाफार वेळ लागणार, एक्झॅक्ट वेळ मी सांगू शकत नाही, पण जे काय आहे ते फास्ट ट्रॅकमध्ये प्रयत्न करू.
तर दुसरीकडे अशा चालकांना भविष्यात कुणीही आपली गाडी देऊ नका, जेणेकरून कोणत्याही मालकांची फसवणूक होणार नाही, अशी प्रतिक्रिया ओम ट्रॅव्हल्सचे मालक अजय शर्मा यांनी दिली आहे.
अंबरनाथमध्ये मी ओम ट्रॅव्हल्स म्हणून माझी ट्रान्सपोर्टची एजन्सी आहे. त्या एजन्सीमध्ये मी साधारण 5 गाड्या ओलामध्ये चालवतो. त्यापैकी अर्टिगा गाडी जी होती, अर्टिगा गाडीवर धीरज जटाशंकर तिवारी हे 2021मध्ये 2020मध्ये त्यांना कामावर ठेवलेला होता, चालक म्हणून ते चालवत होते. मात्र 2020च्या नंतर कोरोना आला आणि कोरोनामध्ये सर्व लॉकडाऊन झालेला, लॉकडाऊनमध्ये सर्व गाड्या थांबलेल्या होते. तेव्हापासून धीरज तिवारी हा माझा पैसे जो मला त्यांनी दररोज 900 रुपये देण्याचा, 900 आणि नंतर 1000 रुपये असा जो ठरलेला होता तो त्यांनी थकवत गेला, थकवत गेला आणि आज देतो, उद्या देतो, पुढच्या आठवड्यात देतो असं बोलत बोलत त्यांनी साधारण 2-2.5 वर्ष त्यांनी असं खेचलं आणि तो जो अमाऊंट होता तो अमाऊंट आता 3.75 लाखापर्यंत गेलेला आहे. मी माझ्या पैशाची मागणी जेव्हा करत होतो तेव्हा त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिलं. मला तेव्हा थोडासा डाऊट झाला की हा काहीतरी पैसे देणार नाही असं मला थोडंसं दिसलं. मग मी आता त्या संदर्भात माझ्या पैशाची रिकव्हरीसाठी मी उल्हासनगरच्या कोर्टात धाव घेतलेली आहे, कोर्टात तक्रार केलेली आहे आणि कोर्ट आता काय निर्णय देणार त्यावर अवलंबून आहे. मात्र मला माझे पैसे हवेत, कारण ते माझे कष्टाचे पैसे आहेत. मी मेहनत करून त्या एक एक पाई जोडलेला होता आणि तो पैसे त्यांनी 3.75 लाख रुपये त्यांनी थकवलेला आहे. तो इतर कुठेही कामाला जरी गेला तरी तिथंही तो तसंच करणार असं मला भीती आहे. म्हणून त्याला कोणीही कामावर ठेवू नका ही माझी विनंती आहे. दुसरं की माझे पैसे धीरज तिवारी यांनी लवकरात लवकर द्यावं ही माझी विनंती आहे.
दरम्यान आता या प्रकरणात न्यायालय काय निर्णय देते आणि या चालकावर कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील.
आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.